जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या जालना महानगरपालिकेवर ठिय्या. नागरी समस्या न सोडविल्यास जालन्याचा कचरा मनपा आयुक्तांच्या कॅबिनमध्ये आणून टाकू, आमदार गोरंट्याल आक्रमक. जालना महानगरपालिकेला ग्रामपंचायत घोषित करा, आमदार गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. जालना नगरपालिकेची महानगरपालिका झाली, मात्र अजूनही नागरिकांच्या समस्या सुटत नसल्याने जालना महापालिकेला ग्रामपंचायत घोषित करा, असं वक्तव्य आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलंय. आज जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी कार्यकर्त्यांसह महानगरपालिकेत ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी बोलत असताना आमदार गोरंट्याल यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. दरम्यान नागरी समस्या न सोडविल्यास जालन्याचा कचरा मनपा आयुक्ताच्या कॅबिनमध्ये आणून टाकू, असं विधान देखील आमदार गोरंट्याल यांनी केलंय. जालना नगरपालिकेची महानगरपालिका झाली, मात्र अजूनही नागरिकांच्या समस्या सुटत नसल्याने जालना महानगरपालिकेला ग्रामपंचायत घोषित करा, असं वक्तव्य आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलंय. तर पुढच्या आठ दिवसात नागरिकांच्या समस्या न सोडविल्यास आणखी तीव्र आंदोलन करू आणि जालन्याचा कचरा आणून मनपा आयुक्तांच्या कॅबिनमध्ये टाकू, असा इशारा देखील आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिलाय. तर हे होतं आमचं एक मोठा अपडेट. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा ग्लोबल न्यूज मराठी.
तुम्ही मोठी नगर परिषद महानगरपालिका केली, त्याचं काही दाखवा तुम्ही महानगरपालिकेसारखं, नाही तर पुन्हा त्याला ना नगरपालिका करा. आपण पाण्यावर जोर देऊन लोकांना आठ दिवसात पाणी दिलं त्याच्यावर धन्यवाद व्यक्त करतो, पण स्वच्छतावर तुम्ही जोर द्या, नाहीतर आम्ही येत्या आठ दिवसाचं तुम्हाला वॉर्निंग देतो. पुढच्या सोमवारपासून तुमच्या ऑफिससमोर आम्ही आंदोलन करणार. मग गावचा पूर्ण कचरा ट्रॅक्टरहून जमा करून आम्ही नगर परिषदमध्ये टाकणार आहे आणि तुमच्या या सध्या तुम्ही जिथं बसता इथं टाकणार आहे. आपले कोणताही एस आय काम करत नाही, याला ते पवारला आम्हाला फोन करावा लागतं, प्रत्येकाला फोन करावा लागतं.
सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि स्वच्छता जालना शहरात एक पैसेचंही काम होत नाही. डेंग्यूसारखे आजार लोकांना होऊ लागले, गॅस्ट्रोसारखे आजार होऊ लागले आणि नगर प्रशासन एकदम सुस्त बसलेलं आहे. नवीन घंटागाडी आली, नवीन कॉन्ट्रॅक्टर आले, नगर परिषद कर्मचारी असताना आज ते विशेष काढलं तकरीबन कॉन्ट्रॅक्टरचे आणि नगर परिषद कर्मचारी धरून पाचशे कर्मचारी घंटागाडी. मग जालना शहरात मग कचरा साफ का होत नाही याबद्दल आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही सोमवारीपर्यंत या रविपर्यंत आपण नियोजन चांगलं करा, नाहीतर आम्ही उपोषणाला बसणार आणि तुमचा तो ग्रामपंचायत आपला महानगरपालिका ग्रामपंचायत करावाचं म्हणून ठराव घेणार.
महानगरपालिका झाले पण तसं काम होत नाही आहे.
आता जे महानगरपालिका का केलं त्यांना विचारा ना, त्यांना तर काही कळतच नाही महानगरपालिका नगरपालिका काय. आज जी पोझिशन आहे गावात, लोकांना असं सांगत होतं की नगर महानगरपालिका झाली की I S अधिकारी ना आला काय I S अधिकारी, काम होणार कोणते काम होते? स्वच्छतेचे काम होत नाही, पाण्याचे काम होत नाही, लाईटचे होत नाही, रोडचे होत नाही, काही होत नाही. आणि मागे आम्ही त्यांना इशारा दिला तेव्हा पाण्याची व्यवस्था केली त्यांनी बरोबर. आता त्यांना इशारा आहे, नाहीतर आम्ही बघा सोमवारपासून काय करतो, आयुक्ताच्या चेंबरमध्ये कचरा टाकणार आम्ही.